पुण्यातल्या खराडी परिसरात एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये शनिवारी रात्री पोलिसांनी छापा टाकला. इथं रेव्ह पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या रेव्ह पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar सापडल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी Pranjal Khewalkar यांनाही अटक केल्याची माहिती आहे. Pranjal Khewalkar हे खडसेंच्या दुसऱ्या कन्या रोहिणी खडसे यांचे पती आहेत. पोलिसांच्या कारवाईत अटक झालेले Pranjal Khewalkar कोण आहेत, ते काय करतात, सविस्तर पाहूया. प्रांजल मनीष खेवलकर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांचे ते जावई आहेत. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे ते पती आहेत. रोहिणी ह्या खडसेंच्या दुसऱ्या कन्या आहेत. रोहिणी या केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या नणंद आहेत. Pranjal Khewalkar हे व्यवसायानं उद्योजक आहेत. ते मूळचे जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगरचे रहिवासी आहेत, पण सध्या ते पुण्यात असतात अशी माहिती आहे. मुक्ताईनगर इथंही खेवलकर यांचा बंगला आहे. खेवलकर हे रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंटचे व्यावसायिक आहेत. त्यांच्या नावावर साखर आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्या आहेत. याशिवाय प्रांजल यांच्या नावावर एक ट्रॅव्हल कंपनी असल्याचीही माहिती आहे. खेवलकर यांचं व्यावसायिक यश मोठं आहे. त्यांची company Sant Muktal sugar and energy limited ऊर्जा क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांपैकी एक आहे आणि एपी इव्हेंट्स अँड मीडिया या कंपनीनंही इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आपला ठसा उमटवलाय. खडसेंच्या कन्या रोहिणी यांनी पहिल्या पतीला घटस्फोट दिल्यानंतर Pranjal Khewalkar यांच्याशी विवाह केला. पुण्यातल्या रेव्ह पार्टीत खेवलकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. पण ही पहिलीच वेळ नाहीये जेव्हा खेवलकर चर्चेत आलेत. याआधी खेवलकर त्यांच्या लिमोझिन कार प्रकरणामुळे चर्चेत आले होते. काय होतं लिमोझिन कार प्रकरण, तेही पाहूया. Pranjal Khewalkar यांच्याकडे एक कार होती. M H nineteen Q seven eight double zero या क्रमांकाची ही कार हुंदाई सोनाटा कंपनीची होती. मात्र खेवलकर यांनी बेकायदेशीरपणे ही कार लिमोझिनसारखी मॉडिफाईड केल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली होती. दमानिया यांच्या दाव्यानुसार ही गाडी अवैधरित्या मॉडिफाय करून ती हलक्या वाहनांमध्ये नोंदवली गेली, पण ती प्रत्यक्षात लिमोझिन प्रकारात मोडणारी मोठी गाडी आहे. तिची रचना कायद्याच्या चौकटीबाहेर असल्याचं दमानियांचं म्हणणं होतं. हा विषय मोठा गाजला होता. त्यावेळी एकनाथ खडसे हे युती सरकारमध्ये महसूल मंत्री होते. ही कार मूळची हरियाणातल्या व्यक्तीची असल्याची तक्रार अंजली दमानिया यांनी केली होती. त्यानंतर या कारची नोंद भारतीय कंपनीच्या नावाने जळगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात होती. या कारची चौकशी न करताच जळगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं तिची नोंद करून घेतली आणि वापराला परवानगी दिली असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. आता हेच Pranjal Khewalkar रेव्ह पार्टीतल्या सहभागामुळे अडचणीत आलेत. पुणे पोलिसांनी हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवर रात्री छापा टाकला. ही रेव्ह पार्टी खराडीतल्या एका उच्चभ्रू सोसायटीतल्या फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली आयोजित करण्यात आली होती.
या कारवाईत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, दारू आणि हुक्का जप्त केलाय. Khewalkar यांची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. त्यांनी ड्रग्ज सेवन केलं होतं का हे अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र गेल्या काही दिवसांपासून गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्याकडून एकमेकांवर गंभीर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar यांच्यावर झालेल्या कारवाईला राजकीय रंग येणार का हे पाहावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.